चला भाऊ, आज BITमध्ये इथं सुधीर भाऊ मुनगंटीवारच्या याच्याने कॅम्प होता. सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याची गोष्ट करत होता, परंतु इथे आल्यावर गोष्ट काही वेगळीच होती. सगळं फसवेगिरी आणि हे फक्त 2019च्या इलेक्शनच्या जुमला. दोन तीन प्रश्न माझे असे छोटे साधे आहे, जे सर्वसाधारण लोकांनाही पडते, ते मलाही पडले. तुम्ही सांगा, 4.5 वर्ष सुधीर भाऊनं काय केलं? जेव्हा त्यांना आत्ता आठवलं हे सुशिक्षित बेरोजगार आहे, आत्ता त्यांच्या लक्षात आलं, आजपर्यंत का नाही आलं? हां, आणि इथं पुणे मुंबईचे येऊन 4 न 5 हजार रुपयांना आम्हाला जॉब ऑफर करतात की तुम्ही पुणे मुंबईला येऊन जॉब करता का? 4,000 5,000 तुम्हाला सॅलरी देऊ. आजच्या महागाईच्या काळामध्ये 4 न 5 हजारमध्ये सॅलरी परवडते का यांना? चुकीचं काम आहे हे सगळं. चला भाऊ, आज BITमध्ये इथं सुधीर भाऊ मुनगंटीवारच्या याच्याने कॅम्प होता. सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याची गोष्ट करत होता, परंतु इथे आल्यावर गोष्ट काही वेगळीच होती. सगळं फसवेगिरी आणि हे फक्त 2019च्या इलेक्शनच्या जुमला. दोन तीन प्रश्न माझे असे छोटे साधे आहे, जे सर्वसाधारण लोकांनाही पडते, ते मलाही पडले. तुम्ही सांगा, 4.5 वर्ष सुधीर भाऊनं काय केलं? जेव्हा त्यांना आत्ता आठवलं हे सुशिक्षित बेरोजगार आहे, आत्ता त्यांच्या लक्षात आलं, आजपर्यंत का नाही आलं? हां, आणि इथं पुणे मुंबईचे येऊन 4 न 5 हजार रुपयांना आम्हाला जॉब ऑफर करतात की तुम्ही पुणे मुंबईला येऊन जॉब करता का? 4,000 5,000 तुम्हाला सॅलरी देऊ. आजच्या महागाईच्या काळामध्ये 4 न 5 हजारमध्ये सॅलरी परवडते का यांना? चुकीचं काम आहे हे सगळं. 2019 आठवल्यावर हे सगळं आठवते. आजपर्यंत सुशिक्षित बेरोजगारचं कोणाला काही समजलं नाही. आत्ता हे सगळं लक्षात येते. सगळ्या विद्यार्थ्यांचं सगळ्यांचं ऐकल्यानंतर असं लक्षात येते की हे फक्त एक पॉलिटिकल, प्रत्येक ठिकाणी राजकारण, प्रत्येक ठिकाणी राजकारण. का आवश्यकता आहे राजकारणाची? सुशिक्षित बेरोजगारांसोबत राजकारण? अरे राजकारण करा तुम्ही, तुमच्यापुरतं मर्यादित करा, कोणाच्या भावनांसोबत खेळा नका. हजारो लाखो इथं हजारो मुलं आले, 38,000 फॉर्म भरले आणि हजारो मुलांना यांना एक आशा अपेक्षा घेऊन इथं कुठून chandrapur जिल्ह्याच्या बाहेर आजूबाजूच्या जिल्ह्यातले लोक इथं आले की चार आपल्याला नोकरी मिळेल, थोडंसं पोटभराचं साधन मिळेल. कुणी जबरदस्तीनं आले, कुणाचे आईवडील पाठवले, घरी रिकामा राहतेस जा, कुणी इच्छा नसताना आले, त्यांना माहीत होतं का इथं काहीच नाही, तरी पण ते आले. हेच त्यांच्यासोबत फसवेगिरी. बघू आता काय होते, तर इथून किती जणांना नोकरी मिळते, किती जण या नोकरीत संतुष्ट राहते आणि किती जणांच्या नोकऱ्या या पेमेंटनं गरजा पूर्ण होते. तर चला, धन्यवाद. BITमध्ये माननीय अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं नवीन महारोजगार मेळावा येथं आलो आणि काही विद्यार्थी इथे आलेले आहेत, तर बघू त्यांची प्रतिक्रिया काय आहे. काल तर मी तर निराशच झालो आणि काल माझं आहे ते सगळ्यांनी बघितलं, तर बघू यांच्या. आता मला एक पहिला प्रश्न यांना विचारायचा आहे की सरकारी नोकरी सोडून तुम्हाला इथं सुरुवातीला म्हणजे आता कसं तुम्ही आताच म्हणजे तुमचं शिक्षण जवळपास BSc वगैरे झालं आहे म्हणता, आणि तुम्हाला BSc झाल्यानंतर असं का वाटलं की सरकारी नोकरी गेली चुलीत, सरकारी नोकरी बंदी आली तर पहिलं प्रायव्हेटमध्येच जायचं?
हो, पण आजकाल म्हणजे सर्वजण जॉबच्या जॉबकडे वळत आहेत. आम्हाला वाटलं की इथे चांगली सुविधा वगैरे असेल आणि इंटरव्ह्यू घेऊन लवकरात लवकर जॉब लागेल असं वाटलं आम्हाला. परंतु आजही आपण जर सरकार यांनी पेमेंट ठेवलं आहे 7-8 हजार आणि त्यांनी इंटरव्ह्यू पण अशी घेऊन राहिले, फक्त काही चेक नाही करून राहिले, फक्त रिझ्यूम बघत आहे आणि पाठवून राहिले आणि काही म्हणजे दिवाळीनंतर वगैरे असं सांगतो म्हणत आहे जॉब आणि अजूनपर्यंत काही असं सांगितलं नाही की परफेक्ट जॉब लागणार.
मध्ये माननीय अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं नवीन महारोजगार मेळावा येथं आलो आणि काही विद्यार्थी इथे आलेले आहेत, तर बघू त्यांची प्रतिक्रिया काय आहे. तुम्ही काल तर मी तर निराशच झालो आणि काल माझं आहे ते सगळ्यांनी बघितलं, तर बघू यांच्या. आता मला एक पहिला प्रश्न यांना विचारायचा आहे की सरकारी नोकरी सोडून तुम्हाला इथं सुरुवातीला म्हणजे आता कसं तुम्ही आताच म्हणजे तुमचं शिक्षण जवळपास BSc वगैरे झालं आहे म्हणता आणि तुम्हाला BSc झाल्यानंतर असं का वाटलं की सरकारी नोकरी गेली चुलीत, सरकारी नोकरी बंदी आली तर पहिलं प्रायव्हेटमध्येच जायचं?
हो, पण आजकाल म्हणजे सर्वजण जॉबकडे वळत आहेत. आम्हाला वाटलं की इथे चांगली सुविधा वगैरे असेल आणि इंटरव्ह्यू घेऊन लवकरात लवकर जॉब लागेल असं वाटलं आम्हाला. परंतु आजही आपण जर सरकार यांनी पेमेंट ठेवलं आहे 7-8 हजार आणि त्यांनी इंटरव्ह्यू पण अशी घेऊन राहिले, फक्त काही चेक नाही करून राहिले, फक्त रिझ्यूम बघत आहे आणि पाठवून राहिले आणि काही म्हणजे दिवाळीनंतर वगैरे असं सांगतो म्हणत आहे जॉब आणि अजूनपर्यंत काही असं सांगितलं नाही की परफेक्ट जॉब लागणार. आणि आजही आपण सरकारी नोकरीमध्ये जर अभ्यास करून गेलो तर सर्वात लास्ट पोस्ट आहे शिपाईची आणि त्याचंच पेमेंट म्हटलं तर 20च्या पलीकडे आहे, अबाव आहे. तर आणि यांनी म्हणत आहे आणि आपल्या शहरपासून पण खूप दूर आहेत. आपण जर बाहेर सिटीमध्ये गेलो, मोठ्या सिटीमध्ये गेलो तर त्याचा आपला बाहेरचाच खर्च म्हटलं खाण्यापिण्याचा वगैरे तर आपल्याला 5-6 हजार रुपये लागतात आणि 7-8 हजार रुपये पेमेंटमध्ये आपण काय करणार आहोत?
नाही, बरोबर आहे तुमचं. पुन्हा दुसरं माननीय सुधीर भाऊजी मुनगंटीवार, पुन्हा एक प्रश्न मला असा पडतो की आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातच एवढ्या साऱ्या कंपन्या आहेत, ते तुम्ही बंद केले, तुमचं बंद झाल्यामुळं आपल्याला हे चंद्रपूर जिल्ह्यातले रोजगार सोडून आपल्याला बाहेर बाहेर जाऊन रोजगार करणं यांना परवडत नाही. तर तुमचं याबद्दल मत तर ते आम्हाला कळवालच, पण पहिले यांची प्रतिक्रिया ऐकू की यांना काय वाटतं. सांगा, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर इथेच पाहिजे, इथेच जॉब हवी आहे, कारण इथेच राहून इथेच काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे सर्वांना. कारण बाहेर आपण जाऊ तर तिकडे बाहेरची आपण हे करू आणि इथे राहील आपण तेव्हाच इथे काहीतरी इथली काहीतरी प्रगती होऊ शकणार. आणि मोस्ट ऑफ the मला हे म्हणायचं आहे की जे पण त्यांनी जॉब ऑफर केले आहेत ते फक्त 5000 होते आणि जे सिपेटवाली जे कौशल्य विकास योजना जे निघाली होती जे स्कीम, ते पण त्यांनी पुण्याला पण तेच करत आहे आणि आम्हाला ते त्याच्याबद्दलच इन्फॉर्मेशन दिली आहे त्यांनी. आणि जिथे मी इंटरव्ह्यू दिलाय त्यांनी फक्त तिथे ओके ओके, सर्वांच्या रिझ्यूमवर ओके आणि ज्यांनी रिझ्यूम नव्हता आणला त्यांना त्यांनी कार्ड देऊन म्हणताय की ठीक आहे, तुम्ही मला कॉल करा आणि मला रिझ्यूम सेंड करा. ज्यांनी नाही आणलाय तेव्हा त्यांना तसं म्हणताय त्यांनी.
चला, या रोजगार मेळाव्याबद्दल यांचं आपण मत ऐकून घेऊ की हा रोजगार मेळावा फक्त 2019 जे आता नवीन इलेक्शन होऊन राहिलं त्या संदर्भात आहे की खरंच यांच्याबद्दल आता शासनाला आता यांच्याबद्दल जागरूकता तयार झाली बेरोजगाराबद्दल. याआधी 1200 नोकऱ्या chandrapur जिल्ह्यातून गेल्या, 1200 लोक बेरोजगार झाले chandrapur जिल्ह्यामध्ये कंपन्या बंद झाल्यामुळं. पण अचानक आता 2019 असताना हे सरकारला सुचलं, तर याच्या मागचं आपल्याला
आणि आजही आपण
त्यांनी मला फोन केला होता सकाळी आणि असं सांगत होते की मला BITमधून मला कॉल आला आहे आणि मला बोला 2 वाजता मला तिथे बोलवलं आहे बोलायसाठी. आणि तिथे 2 वाजता मी तिथे बोलायला गेले आणि त्या प्रकरणात त्यांना मारहाणी झाली असं नंतर मला फोनवरती कळलं.
तर त्यांना मारहाण ते काल व्हिडिओ शेअर केल्यामुळेच झाली असं?
असं म्हणणं आहे की तुम्ही जे व्हिडिओ जो काढला आहे तो गलत आहे असं म्हणून त्यांचं जे आहे कंपनीवालेच आले आहेत त्यांनी त्यांना काहीतरी म्हटलं आणि याच प्रकरणामध्ये त्यांच्या दोन दोन गोष्टी झाल्या आणि त्यांना जे बसून होते तर त्यांच्यावरती 4 माणसांनी अटॅक झाला असं सांगितलं आहे.
आता पोलीस स्टेशन काय म्हणतात?
आता कॉन्स्टेबल आता काही सांगून नाही राहिले.